Satara जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील प्रमुख धरणामधून आज पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. यामुळे नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झालेली आहे. सध्या आपण आहोत कराड येथील प्रीती संगमावरील कृष्णा नदीकाठी. तर कृष्णा नदीच्या पाणीपातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. नदी दुथडी भरून वाहत आहे. याचबरोबर पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसेच सायंकाळी 5 वाजता कोयना धरणातून 10,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. पाण्याची आवक वाढल्यामुळे हा विसर्ग सायंकाळी 7 वाजता 20,000 क्युसेक्स झाला आहे. तसेच कृष्णा नदी पात्रात असलेले मळ्या मारुतीचे मंदिरही पाण्याखाली गेलेले आहे. हे पुराचे पाणी उद्या सकाळपर्यंत कृष्णाबाई मंदिरापर्यंत येऊ शकते. कोयना धरणातून सोडण्यात आलेले पाणी कराडमध्ये यायला साधारणतः 6 ते 8 तास जातील असा अंदाज आहे. यामुळे सखल भागामध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. मुक्तागिरी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश पवारसह संदीप शेनगे, कराड.